देगलूर शहरात माजी खासदार व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोषमय कार्यक्रमांची रेलचेल नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार व कंदार लोहा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर शहरात उत्साह आनंद आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळाले शहरातील विविध भागात त्यांचे स्वागत सोहळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं आयोजित सवंगडी स्वर्गरथ लोकार्पण सोहळा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला या सोहळ्याला नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली यावेळी आमदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांवर चालण्याचे आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचं आश्वासन दिले त्यानंतर रामपूर रोड देगलूर इथं विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार प्रदेश सचिव राष्ट्रवादी युवक जनसंपर्क यांच्या कार्यालयाचं भव्य दिव्य उद्घाटन आमदारांच्या हस्ते करण्यात आले या उद्घाटनावेळी युवा कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह हो होता आणि कार्यकर्त्यांनी आमदारांचे भव्य स्वागत केले शहरातील राजशेखर मंगल कार्यालय इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर व ग्रामीणाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या वतीनं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले या सोहळ्यास माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे अविनाश घाटे तसेच देगलूर शहरातील अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की जनतेच्या विश्वासाला पात्र ठरणं हो हेच माझं खरं बक्षीस आहे विकासाच्या प्रत्येक कामासाठी मी कटिबद्ध आहे आणि जनतेच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सदैव पुढाकार घेईन कार्यक्रमादरम्यान शहरात सर्वत्र आमदारांच्या कार्यांची प्रशंसा करण्यात आली जनतेच्या हितासाठी केलेल्या त्यांच्या अथक प्रयत्नांमुळं ते सर्वसामान्यांच्या मनात विशेष स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत सय्याद समीर जनतेचे मत न्यूज नेटवर्क नांदेड नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा कंधार लोहाचे लोकप्रिय आमदार प्रताप चिखलेकर आज आगमन त्यांचे आज वाढदिवसानिमित्त देगलोर शहरात विविध ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला तसेच आज एक गाडीचं सुद्धा एक वाहनचं एक उद्या झालं काय सांगाल की दिग्लूर शहरामध्ये अनेक ठिकाणी आज आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय असं आहे की बेंगलूर मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मित्रांनी कार्यक्रमाचं आयोजन केले विशेषतः दिगंबर चौकर कौवार आणि व्यापारी मंडळीने त्या ठिकाणी स्वर करत म्हणून लोकांना ज्याची आवश्यकता आहे ते अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी मला वाटते यापूर्वी देखील एक अम्बुलन्स सर्व मित्र मंडळींनी दिली आणि असा स्तोत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला खरं तर मुद्दा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणलो एक दुसरे आमचे युवा शाखेचे प्रदेशाचे पदाधिकारी नागश्टीवार त्यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन आहे ते आहे दुसरे आमचे सहकारी अंकोजी देशमुख देगावकर त्यांच्या वडिलाचं दुःखद निधन झालं आणि त्या दिवशी मी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नव्हतो बाहेर असल्या कारणानं येऊ शकलो नाही या सगळ्या कार्यक्रमाचा का मिलाप आमच्या सर्व मित्रमंडळींनी केलेला आहे खर तर माझे आणि देगलोरकरांचे अतिशय जोडायचे संबंध आहे देगलोरकरांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेला आहे माझ्यासारख्या के सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका देगलोरकरांनी घेतली त्याच्यामुळे त्यांचा आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं ते जेव्हा मला बोलवतील जेव्हा हक मारतील तेव्हा मी सोय व त्यांच्या शिवय तयार असतो भाग म्हणून न्यायाधीशाने आले अनेक ठिकाणी आपण पाहता की आज आपली लोकप्रियता पाहता अनेक पदाधिकारी अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत माझ्या लोकप्रियतापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची लोकप्रियता आहे शब्दाला पक्का असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्राने देश बघतोय त्यामुळे प्रत्येकाने असं वाटतं की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे आणि गो एक गोष्ट खरी आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्याच्या सुखादुखात असणारा हा एवढा एवढा राष्ट्रवादी काँग्रेसला भेटलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणानं राष्ट्रवादी कशी वाढेल याचा प्रयत्न करतो